शाळेचा पहिला दिवस आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत सोडलं आहे आणि तुमच्या शाळेमध्ये अ, अ, या ठिकाणी विद्यार्थी आले, तुम्ही काय केलं?
आज पंधरा जून दोन हजार चोवीस, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची सुरुवात आजपासून झालेली आहे. आज पहिल्याच दिवशी मोठ्या उत्साहाने इयत्ता पाचवी, इयत्ता आठवीचे नवीन विद्यार्थी या शाळेमध्ये प्रवेशित झाले. या विद्यार्थ्यांना खूप आनंद झालेला आहे. आज पहिल्याच दिवशी त्यांना पाठ्यपुस्तकं नवीन मिळालेली आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना आम्ही अ, स्वागत केलं. त्याचबरोबर त्यांना अ, मिठाई वाटून त्यांचं जे तोंड गोड केलं, त्याबद्दल त्यांना खूप आनंद झालेला आहे. मोठ्या आनंदाने ते आज या ठिकाणी या शाळेमध्ये प्रवेशित झालेले आहेत. विद्यार्थी संख्या जवळपास अ, तेराशेच्या पुढे या शाळेची आहे आणि या शाळेतील या विद्यार्थ्यांचं, पालकांचं, त्याचबरोबर या शाळेमध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही मोठ्या उत्साहाने आज या ठिकाणी स्वागत केलं आणि या आजपासून या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात जी झालेली आहे ती अतिशय छान झालेली आहे. शाळेचा निकाल यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात अ, लागलेला आहे. इयत्ता दहावी आणि बारावी यांचे निकाल शंभर टक्के लागलेले आहेत. कला शाखा आणि विज्ञान शाखा दोन्ही शाखांचे निकाल हे शंभर टक्के या ठिकाणी लागलेले असल्यामुळे या शाळेकडे आता परिसरातील इतरांचा, विद्यार्थ्यांचा ओढा त्या ठिकाणी आपोआप वाढू लागलेला आहे. त्यामुळे आम्हाला देखील खूप आनंद या ठिकाणी झालेला आहे.
बेटा.
माझे नाव सृष्टी प्रवीण गांगुर्डे. मी आता सहावी कची विद्यार्थिनी. आम्हा मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. मला माझ्या शाळेत पुस्तक वाटप केली व मिठाई वाटप केली, त्याबद्दल मला ह्या शाळेचा अभिमान आहे आणि मला आनंद पण आहे.
महात्मा फुले शिक्षण संस्था दुगाव येथील महात्मा फुले विद्यालय, दुगाव, तालुका चांदवड येथून मी सोनवणे प्रकाश कारभारी, पर्यवेक्षक बोलतो आहे. आज आमच्या शाळेचा पहिलाच दिवस. आज पहिल्याच दिवशी बहुसंख्येने विद्यार्थी या ठिकाणी हजर होते. इयत्ता पाचवी ते आठवीपर्यंतच्या नवीन सर्व विद्यार्थ्यांचं विद्यालयामध्ये स्वागत करण्यात आलं. आ या स्वागतामध्ये विद्यार्थ्यांना गोड मिठाई वगैरे देऊन त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन देखील केलं. पाचवीपासून तर बारावीपर्यंत बऱ्याचशा नवीन विद्यार्थ्यांनी या विद्यालयामध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. या सर्वच विद्यार्थ्यांचं आम्ही सर्व सहकारी बंधू आणि भगिनी यांच्या वतीने त्यांना या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.
अ, काय बेटा, आज पहिला दिवस शाळेचा, काय नाव आहे तुझं?
माझे नाव अनुष्का बाजीराव सोनवणे. आज शाळेचा पहिला दिवस. मी आज इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मला पहिल्याच दिवशी ही शाळा खूप आवडली. या शाळेमध्ये मला पुस्तकं भेटले व मिठाई वाटली, त्याबद्दल मला खूप आनंद वाटला.